नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे kaaybolto. मित्रांनो, अजूनही कोणी कोणी लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आपल्या आधीच्या गोष्टी पण ऐका आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला कुठल्या विषयावर अजून गोष्टी आवडतील ऐकायला. तर मित्रांनो, आज अजून एक गोष्ट मी घेऊन आलो आहे. ज्या गोष्टीचं नाव आहे क्लब. रात्रीचे 1:30-2 झाले असते. धीरज आपल्या गाडीतून घरी निघाला होता. वाटेमध्ये त्याला एक क्लब ओपन दिसलं. अरे वा, अजून क्लब ओपन आहे की, पण खरं आता ओपन नाही पाहिजे हे क्लब. चला जाऊन बघू तर, वाटलं देखील ड्रिंक मारू आहे की नाही, असं त्यांनी विचार केला आणि त्यांनी गाडी थांबवली. 2 मिनिटं तो संभ्रमात पडला. गाडीतून उतरताना त्याने त्या क्लबकडे पाहिलं. त्या क्लबच्या बाहेर लिहिलं होतं, the night club starts at 12 midnight, after 1 o'clock 1 + 1 drink. अरे अच्छा, अरे भारी ऑफर आहे की, एक ड्रिंकवर एक ड्रिंक फ्री. मला कसं हे क्लब कधी कळलं नाही. जाऊ दे, आता तर कळतंय ना, आता माहिती पडलं ना. त्यांनी गाडी लावली. तेवढ्यात त्याच्या मागे एक माणूस उभा राहिला. Good evening sir. ए अरे काय केवढा तसं करू मी? सॉरी सर, वॅलेट पार्किंग करायचं? Yes yes, of course of course. फक्त गाडी व्यवस्थित लावा म्हणजे. <laughs> Don't worry sir, that is my daily job. या तुम्ही क्लबमध्ये एंटर करू शकता. काय रे, मला एक सांग, या क्लबची एंट्री फी किती आहे? नाही सर, क्लब फ्रीवर आहे, there is no entry fee. काय सांगतोस, काही त्याच्यामध्ये गौड बंगाले का काय आहे? 100ची नोट खेळवत धीरजनी त्या वॉचमॅनला विचारलं. ती 100ची नोट पटकन घेत वॉचमॅन म्हणला, नाही नाही सर, तसं काही नाही आहे. ॲक्च्युली हा क्लब जरा नवीन आहे, त्यामुळे इथे सध्या एंट्री फी आम्ही काहीच ठेवलेली नाही आहे. आणि थोडं त्याचं मार्केटिंग करण्यासाठी ड्रिंक्स पण 1 + 1 फ्री आहेत. Okay great. Dheeraj क्लबमध्ये आतमध्ये आला. एका सुंदर तरुणीने त्याचं स्वागत केलं. Good evening sir, table 4? नाही, मी एकटाच आलो आहे. अच्छा, मग तुम्ही डायरेक्ट बार काउंटरला बसणार का टेबलवर बसणार? नाही नाही, मी टेबलच बसेल, not a problem. एक चांगलंसं टेबल बघून तो तिथे बसला. समोर लाईव्ह म्युझिक चालू होतं. वा, काय भारी आहे, बहुतेक महाग असणार चांगलंच.
उगाच आलो का आपण इकडे? बघू आता, महाग वाटलं तर एखादी डिश मागू, एखादं ड्रिंक पिऊ आणि निघू. Sir, your order? One whisky on the rocks and scrambled eggs. Sure sir. ती जाताना एकदम माझ्याकडे बघून हसत का गेली? कदाचित तिला पहिल्यांदा पहिलं गिऱ्हाईक असं असेल की जे स्क्रॅम्बल्ड एग्स खातं दारूबरोबर, माहीत नाही, not a problem. थोड्या वेळाने ती ऑर्डर घेऊन आली. Sir, your order. Sir, जेवायला काय? नाही, सांगतो थोड्या वेळाने मी. Okay, sure. मला मेनू कार्ड मिळेल? Sure sir, definitely. तिने मेनू कार्ड टेबलवर ठेवलं. विस्कीचा एक घोट घेत धीरजनी ते मेनू कार्ड पाहिलं आणि त्याला धक्काच बसला. अरे काय केवढं स्वस्त आहे हे! स्क्रॅम्बल्ड एग्स 30 रुपये आणि विस्कीचा ग्लास फक्त 100 रुपये. असू दे, आपल्याला काय. Excuse me. Yes sir. हे विस्की 1+1 फ्री आहे ना? Yes yes sir, definitely. 50 रुपयात एक विस्कीचा ग्लास? हे लोक वेडे वेडे आहेत का काय एवढ्या स्वस्तामध्ये विस्की विकायला? जाऊ दे, मला काय करायचं आहे, मला फुकटची दारू प्यायला मिळते ना, बास झालं मग. आता एव्हाना धीरजचे 4 ते 5 ग्लास झाले होते. तो आता झिंगायला लागला होता. Waiter, waiter. Yes sir, your order. Biryani लेके आओ. So veg non veg? अरे वेज बिरयानी क्या बिरयानी होती है क्या? नॉन वेज आना, non veg. Okay sir. Sir chicken mutton? अरे आण रे बाबा, तुला काय पाहिजे ती आण, जा. बिर्याणी आली आणि तो बिर्याणी खाऊ लागला. खाऊन झाल्यानंतर तो हलत हलत उठला. तेवढ्यात त्या एका वेटरने त्याला आधार दिला. Sir, thank you thank you. Washroom? Sir, इकडून पुढे सरळ गेलं की लेफ्ट साईडला कोपऱ्यामध्ये. Okay fine. त्यांनी वॉशरूमचा दरवाजा उघडला. त्याला काही सुधरेच ना. अरे असं काय का? मला जास्त झाले. वॉशरूम सांगून मला यांनी मोरीमध्ये का पाठवलंय? नाही नाही, चुकतोय काहीतरी. तो परत तसाच वळला, मागे वळला अरे, इथं टेबल होते, इथं लोक होती. एक मिनिट, मला भरपूर झाली वाटतं आज. तो परत वॉशरूमच्या दिशेने वळला. काहीतरी गडबडत आहे. नाही नाही, ही मोरी आहे. एक मिनिट. तो परत उलटा वळला. Yes sir. तर तसंच एकदम दचकलाच. अहो काय मॅडम, हे वॉशरूम थोडीच आहे, ही बाबा आदमजात जमान्यातली मोरी आहे. सर, इथे हेच वॉशरूम आहे. What do mean by हेच वॉशरूम आहे? तुम्हाला चांगलं वॉशरूम मेंटेन नाही करतायत? Nonsense, idiot people. तरीच मला वाटलं होतं इथे असे ड्रिंक्स आणि हे एवढं स्वस्त काय आहेत? सर सॉरी सर, पण इथे हेच वॉशरूम आहे. Rubbish, I don't want to go to this washroom. बस, तुमचं काय बिल असेल ते घेऊन टाका आणि मला जाऊ दे, मला घरी जाऊ दे. नाही सर, घरी नाही जाता येत, कारण अजून क्लब बंद नाही झाला. What do mean by that, club बंद नाही झालं? धीरज धडपडत त्याच्या टेबलपाशी आला. तो टेबलवर बसला तर त्याला काही अजून सुधरेना. सगळं अख्खं हालत होतं. ती वेट्रेस कधी दिसत होती तर कधी एकदम गायब होत होती. समोरचं लाईव्ह म्युझिक असं वाटत होतं की सगळे सांगाडेच त्या लाईव्ह म्युझिकमध्ये नाचतात. सगळी टेबल कधी जळलेली दिसायची तर कधी व्यवस्थित चांगली, कोणी अर्धं जळालेलं तर कोणी संपूर्ण जळालेलं. त्याला हे सहन होईना. त्याला एकदम अचानक धक्का बसला. समोरच्या ग्लासातली विस्की त्यांनी गटागटा पिली आणि तो उठला आणि तो धाडकन खाली पडला. परत जाग आली तेव्हा ती वेट्रेस परत समोर होती. Good evening sir, your order. Dheeraj तिथेच गेला. तो त्या क्लबमध्ये कधी बाहेर पडू नाही शकला. अजूनसुद्धा रोज रात्री 12 वाजता ते क्लब ओपन होतं. आता धीरज बाहेरून आत जात नाही, तिथला परमनंट मेंबर आहे. अजूनही तिथे 1+1 ड्रिंक्स फ्रीमध्ये मिळतात. स्क्रॅम्बल्ड एग्स, स्मॅश पोटॅटोज एकदम स्वस्तात. लाईव्ह म्युझिक पण असतं. तुम्हाला जायचं आहे? आणि कदाचित तीच वेट्रेस तुम्हाला परत विचारू शकते, your order sir.
तर मित्रांनो, ही होती आजची गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर या गोष्टीतलं प्लीज बेस्ट पार्ट काय होता हे मला कमेंटमध्ये कळवा. आणि हो, प्लीज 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 परत मी एकदा विनंती करतो, या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉन चालू करा, म्हणजे आपले नवनवीन येणाऱ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि मी पुन्हा तुम्हाला भेटेन पुढच्या गोष्टीच्या वेळेला. धन्यवाद.